Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अद्धम्म म्हणजे काय? धम्मग्रंथ प्रमादातीत आहेत अशी श्रद्धा म्हणजे अद्धम्म होय. हे कालामांनो, तुमच्या अनिश्चयासाठी समुचित योग्य कारणे आहेत. तुमच्या भ्रमित अवस्थेसाठी समुचित कारणे आहेत. हे कालामांनो, खरेच तुमच्या चित्तात योग्य समयी अनिश्चय आणि भ्रम उत्पन्न झाले आहेत. तथागत कथन करते झाले, हे कालामांनो, यावे. तथागतांनी आपले कथन पुढे सुरूच ठेविले. 1. जे काही श्रवण करण्यास मिळाले एवढ्याच कारणास्तव ते स्वीकारू नये. 2. कोणतीही बाब परंपरेनुसार एकाकडून दुसऱ्याकडे आली एवढ्याच कारणास्तव ती स्वीकारू नये. 3. सर्वसामान्यांना एखादी बाब स्वीकृत आहे एवढ्याच कारणास्तव ती आपण स्वीकारू नये. 4. धर्मग्रंथात एखादी बाब लिहिली आहे एवढ्याच कारणास्तव आपण ती स्वीकारू नये. 5. एखादी बाब तर्काद्वारा प्रस्थापित आहे एवढ्याच कारणास्तव आपण ती स्वीकारू नये. 6. एखादी बाब न्यायशास्त्राला धरून आहे एवढ्याच कारणास्तव आपण ती स्वीकारू नये. 7. एखादी बाब सकृतदर्शनी स्वीकारार्ह वाटते एवढ्याच कारणास्तव आपण ती स्वीकारू नये. 8. मान्य श्रद्धा आणि विश्वासाच्या आधारावर कोणतीही बाब आपण स्वीकारू नये. 9. एखादी बाब सकृतदर्शनी सत्य वाटते एवढ्याच कारणास्तव ती आपण स्वीकारू नये. 10. एखादी बाब श्रेष्ठ आचार्यांनी किंवा संन्याशांनी कथन केली एवढ्याच कारणास्तव ती आपण स्वीकारू नये. मग आम्ही काय करावे? एखादी बाब स्वीकारण्यासाठी आम्ही कोणत्या कसोट्या लावाव्यात? कालामांनी विचारणा केली. या कसोट्या लावाव्या. तथागत उत्तरले. 1. स्वतःशीच प्रश्न विचारावा की हे करणे अकुशल आहे काय? 2. हे स्वीकारणे अकुशल आहे काय? 3. हे स्वीकारणे निंदनीय आहे काय? 4. ती बाब सुज्ञाद्वारा निषिद्ध मानली आहे काय? 5. ती बाब केल्यामुळे, स्वीकारल्यामुळे दुःख आणि कष्ट वाट्याला येतील काय? कालामांनो, तुम्ही एक पाऊल पुढे जावे आणि विचारणा करावी.
जो सिद्धांत मांडला जातो, प्रस्थापित केला जातो, तो सिद्धांत तृष्णा, घृणा, मोह, हिंसा यांच्या वृद्धीला तर कारण ठरणार नाही ना? परंतु हे कालामांनो, हेही पर्याप्त नाही. तुम्ही याच्याही पुढे जावे. तुम्ही हे जाणून घेण्याचे, समजून घेण्याचे प्रयास करावे की काय हा सिद्धांत माणसाला आपल्या तृष्णांचा दास तर करीत नाही ना? काय हा सिद्धांत माणसाला जीवमात्राच्या हिंसेला तर प्रवृत्त करीत नाही ना? काय हा सिद्धांत माणसाला चौर्यकर्माला तर प्रवृत्त करीत नाही ना? काय हा सिद्धांत माणसाला काम मिथ्याचाराला तर प्रवृत्त करीत नाही ना? काय हा सिद्धांत माणसाला मिथ्या कथनाला तर प्रवृत्त करीत नाही ना? आणि काय हा सिद्धांत इतरांनीही तसेच करावे अशी प्रेरणा तर देत नाही ना? आणि सरते शेवटी तुम्ही स्वतःशीच विचारणा करावी, काय या सर्वांचा परिणाम अंती दुःखात आणि कष्टात तर होणार नाही ना? आता कालामांनो, तुम्ही काय विचार करीत आहात? काय या सर्व बाबी मनुष्यमात्राकरिता हितकर आहेत की अहितकर आहेत? तथागत, या सर्व बाबी मनुष्यमात्रासाठी अहितकारी आहेत, कालाम उत्तरले. आणि कालामांनो, तुम्ही काय विचार करीत आहात? या बाबी मनुष्यमात्रासाठी कुशल आहेत की अकुशल आहेत? हे तथागत, या सर्व बाबी मनुष्यमात्रासाठी अकुशल आहेत. काय सर्व बाबी मनुष्यमात्रासाठी निंदनीय आहेत? होय तथागत, या सर्व बाबी मनुष्यमात्रासाठी निंदनीय आहेत, कालाम उत्तरले. काय या सर्व बाबी सुज्ञांनी स्वीकारल्या आहेत अथवा धिक्कारल्या आहेत? या सर्व बाबी सुज्ञांनी धिक्कारल्या आहेत तथागत, कालाम उत्तरले. यांच्या आचरणाने दुःख आणि कष्ट होतात काय? यांच्या आचरणाने दुःख आणि कष्ट होतात तथागत, कालाम उत्तरले.